शिखरे, एकी समुद्राची तीरे वेगवत्तर पळाले.
आणि वानराची अवस्था सांगू लागलेले आहेत नाथ महाराज. कोणी गिरी कंदरावर पळालं, कोणी दरीत गेलेलं आहे, कोणी समुद्राच्या काठावर गेलेले आहेत आणि सगळे वानराची ही अवस्था. हनुमान जे आले, यांच्या मनामध्ये शंका असते, शंका आहे बरं का. संशयाची बाधा न कोणी काळी संत मंडळी सुखी असतो. ह्या संशयाहुनी थोर जगी पाप नाही.
आणि नाही पाप.
हा, अविनाशीची बागूर.
हा विनाशाची वाघूर प्राणी आहे.
प्राणी. हा संशय कसा आहे? तर संशय आला त्यांना. कोणाचा? रावण काहीतरी कपट करून आला काय की, म्हणून हे वानर पळाले. प्रभू रामचंद्रापाशी प्रत्येक वेळेस पळून येत होते, पण त्यांना माहिती होतं आपण मरत नाही, आपल्याला काही भीती नाही, पण पळालेले आहे.
एक रिगाले कपाटी, एक रिगाले द्विपुटी, एकी झाडा घातली मिठी, एक संकटी पडेले.
एक संकटात पडलेले आहे. कोणी झाडाला मिठी घातलेली आहे, कोणी काय झालं झाडावर चढलेले आहे, कोणी गिरी कंदरामध्ये गेलेले आहे, कोणी माळावर जाऊन उभे राहिलेले आहे.
एक भरले दस दिशा, एकांचा दाटला घसा, एका बोलवेना सहसा, एकी दिवसा सांडिला.
आणि एक काय झालेले, पळाले. पळाल्यानंतर दिवसा सांगला म्हणजे बोलता येईना, काही धैर्य सुटलेलं आहे. आणि आता काय करावा? कोणाचा घसा दाटला, बोलता बी येईना. एखादा आपल्या मागे एखादा अचानक जर आपल्याला कुठे एखादा साप वगैरे दिसला तर जसं पळाले असते माणूस घाबरतय आणि त्याला काहीच बोलता येत नाही, कंठ सदगदित होतो आणि त्याप्रमाणे त्याची काय वानराची अवस्था झालेली आहे.
एक सरसावले युद्धासी, एक वृक्षासे हात वसी, एक घेऊनी पर्वतासी समुकरणासी चालिले.
आणि काही ना काय केलेलं आहे, काही भेकड असते, काही असते निधडी बी. काही जणांना काय केलं, आज काय भेटत म्हणले, आता आपल्याला युद्ध तर करणं भाग आहे. पर्वत उचलले आणि पर्वत उचलून दिशेने तिकून त्या दिशेने जे यायले त्यांच्याकडे ते काय झालेलं आहे, पर्वत घेऊन मारण्यासाठी परत जाऊ लागलेले आहे.
एक वळेल्या मुष्टी दात खाती कर कराटी, एक वळली पुच्छ छाटी व्यासुर दृष्टी देखोनी.
आणि भ्यासूर झालेले आहे. काय म्हणजे काही आपल्यावर एक आलं तर मग आपण बी त्याच्या संग कोणी शिफ्टी उभ्या केलेल्या आहेत, कोणी त्या ठिकाणी पर्वत हातामध्ये घेतलेले आहेत, कोणी शिळा शिखर घेतलेले आहेत आणि सगळे त्या ठिकाणी जे वानर आहेत ते त्यांची ही अवस्था झालेली आहे.
वानर महाभयभीत इस्तस्तंता पळत, अंतरिक्षी काय दिसत झाले विस्मित सकळे.
आणि सगळे विस्मित झाले. अंतरिक्षामध्ये म्हणजे आकाशामध्ये काय दिसू लागलेले आहे?
मोठा एक पर्वत, त्या पर्वतावर दिव्य औषधी एक भयानक असं त्या ठिकाणी त्यांना दिसू लागलेलं आहे आणि सगळं भीतीचं वातावरण त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे.
ते कोणी कपीचा कांत क्रोधे झाला क्रोधान्वित, चाप करोनी सज्जित काय बोलत रघुवीर.
आणि प्रभू रामचंद्राने काय केलेलं आहे? वानराला बोलू लागले. चाप त्या ठिकाणी हातामध्ये धनुष्यबाण घेतलेला आहे. धनुष्यबाण घेऊन प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी वानराला काय बोलतात ऐका.
सुग्रीवानी विभीषण अंगदादी वानर गण, स्वस्थ करोनी अंतकरण माझे वचन परिसावे.
आणि सगळ्यांना प्रभू रामचंद्रानं स्वस्थ केलेलं आहे. ऐका माझं वचन येत त्या ठिकाणी ऐका म्हणू लागलेले आहेत. ऐका, सर्व वानर पळू लागलेले आहेत, कुणी पर्वत घेऊ लागले, सगळ्यांना स्वस्थ केलेलं आहे. म्हणजे थांबा, प्रभू रामचंद्र थांबा म्हणतात. तेवढ्यामध्ये काय वानर काय करतात ऐका.
देणे पळती वानर गण त्यासी द्यावे अभयदान, मायावी राक्षस दारुण येतो धावून आकाशी.
प्रभू रामचंद्र म्हणू लागलेले आहे, सगळ्याला शांत केलेलं आहे, पळू नका. कोणीतरी एक मायावी राक्षस आहे आणि ते आपल्यावर काहीतरी डोंगर घेऊन मारण्यासाठी येऊ लागलेला आहे असं तो म्हणू लागलेला आहे.
रूप धरोनी विशाळ जैसा दिसे अग्नी कलोळ, मारू आला गोळांगुळ रूपे विशाळ भासत.
आणि मग काय झालेलं आहे, रूपे त्या ठिकाणी विशाल भासते. कोणीतरी एक राक्षस आहे आणि तो आपल्याला मारण्यासाठी आलेला आहे असं प्रभू रामचंद्र.
भेडसावी तसे सर्वांसी पळवी तसे वानरांसी, बाणी निवटीन मी आसी निर्मधाक्षी सत्वर.
आणि मी काय करीन, एका बाणाने ह्यांचं सगळं राक्षस असेल कोणत्याच त्या ठिकाणी काय करीन, निर्धळण करेन, तुम्ही भिवू नका. आणि असं अभयदान त्या वानराला प्रभू रामचंद्र देऊ लागलेले आहे.
शोभोनिया श्रीरामचंद्र करावा जव संहार, चारपी सजिता शर तव कपिंद्र वळखिला.
आणि मग काय केलेलं आहे, प्रभू रामचंद्र शर चापावर बाण जोडतात. तेवढ्यामध्ये कपिंद्र आहे, हनुमान जे आहेत, हे सर्वांनाच त्या प्रभू रामचंद्रांना आणि सर्वांना ओळखलेलं आहे.
सवे बाण पुच्ची डोंगर जैसा दिसे कालाग्नी रुद्र, रूप धरोनी भयंकर ते ते सत्वर पावला.
आणि मग काय केलेलं आहे, रूप असं भयंकर धरलेलं आहे. म्हणजे पर्वत जर उचलायचा असेल तर अंगात अंगबळ तेवढं आणावंच लागेल ना. मग तेवढं प्रबळ असं रूप धरलेलं आहे, हातावर पर्वत आहे आणि हनुमानजीची शेपटी त्या ठिकाणी बरी अशी झालेली आहे आणि सगळ्या त्या ठिकाणी रामाने आणि वानरानं पाहिलेलं आहे.
सैन्या यांचे मेळी कारी गिरी ठेवणी पृथ्वीवरी, नमाया कृपी केसरी वानर भारी चालिला.
आणि मग काय झालेलं आहे, असा पर्वत हनुमानजीने आणलेला आहे. पर्वत त्या ठिकाणी खाली टेकलेला आहे आणि कपी त्या ठिकाणी आलेला आहे.
क्षेम सांगावे भरतासी उठ विनया सौमित्रासी, निर्दळून रावणासी अयोध्यासी शीघ्र येऊ.
आणि मग काय झालेलं आहे, तर भरतानं पाठवलं होतं ना बाणावर त्या ठिकाणी. मग काय केलेलं आहे, त्या ठिकाणी आल्यानंतर पर्वत ठेवल्यानंतर भरताला मी उठवीन आणि तातडीनं ह्याला लक्ष्मणाला आणि आपण परत त्या ठिकाणी येऊ म्हणून बाणाला कुणी सांगितलं होतं?
बाणाला सांगितलं.
हनुमंताने. चला.